Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
बऱ्याच वर्षापासून पुसेसावळी येथे येणाऱ्या परिसरात लोकांची होत असलेली लघुशंकेसाठीची गैरसोय लक्षात घेत पुसेसावळी येथील भाजी मंडई येथे पंधराव्या वित्त आयोगातून सुमारे पाच लाख रुपये खर्च करून स्त्री आणि पुरुष यांच्याकरिता शौचालय बांधकाम करण्यात आले आहे. त्याचे आज श्रीफळ वाढवून उद्घाटन करून सर्वसामान्य लोकांसाठी सुरू करण्यात आले. त्याचबरोबर सावळेश्वर चौक ते ग्रामपंचायत कार्यालयपर्यंतच्या रस्त्याकरिता विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांनी दिलेल्या सुमारे चौदा लाखांच्या कामाचाही श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माननीय सरपंच सुरेखा माळवे, माननीय उपसरपंच संजय त्रिंबके, माजी सरपंच दत्तात्रय रुद्रुके, माजी सरपंच सुरेश बापू पाटील, सोसायटी संचालक शहाजी पाटील, सर्वच महिला व पुरुष ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि पंचवीस पंधरातून पंचवीस पंधरातून भाजी मंडईमध्ये लोकांना जनसुविधा हे उपलब्ध करून देण्यासाठी
पंधरा वित आयोग.
पंधरा वित्त आयोगामधून आपण महिलांसाठी शौचालय आणि मुतारी, पुरुषांच्यासाठी शौचालय आणि मुतारी असं काम आपण आत्ताच उद्घाटन केलं. तसेच माननीय आमदार बाळासाहेब पाटील यांच्या फंडातून आणि पुसेसावळी ग्रामपंचायत आणि सुरेश बापू यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी बाजारपेठेतील रस्त्यासाठी डांबरीकरणासाठी निधी उपलब्ध झाला, त्याचंही आपण श्रीफळ वाढवून आता उद्घाटन केलं. बाळासाहेब पाटलांच्या फंडातून आत्तापर्यंत दहा एक कोटी कामं आपण केली. साहेबांनी ज्या ज्या वेळेला आपण मागेल त्या त्यावेळेला पुसेसावळी ग्रामपंचायतीला भरभरून दिलेला आहे, इथनं पुढे ती देतील आणि अशीच उत्तरोत्तर अजून दोन वर्षात प्रगती करून गावाचा कसा सर्वांगीण विकास साधेल याचा प्रयत्न सुरेश बापू, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य या सर्वांच्या प्रयत्नातून आम्ही करू, एवढं अभिवचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ग्रामपंचायत पुसेसावळीच्या वतीनं आज पंधरा वित्त आयोगातून बरीचशीच कामं झाली. त्यातल्या पहिल्या कामाचं आज नारळ फोडून तिथल्या लोकांचं त्या टॉयलेट बाथरूम जिथं गरज होती अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व सोसायटी संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि आमचे नेते सुरेश बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये विकासाचा झंझावात सुरू आहे. सुंदर शहर ही संकल्पना आम्ही राबवत आहोत. त्या दृष्टीने गावामध्ये बरीचशीच कामं चालू आहेत. भविष्यामध्ये बरेचसे टॉयलेट, बाथरूम्स, रस्ते, गटर सगळे होणार आहे आणि आमदार साहेबांच्या फंडातून पंचवीस पंधरा हेडमधून हे ग्रामपंचायतीला भेटणारं अतिशय सुंदर कामाचा आज या ठिकाणी आपण नारळ श्रीफळ वाढवून सुरुवात करत आहोत. पुढे भरपूर कामं होणार आहेत. स पुसेसावळी नगरीतील ग्राम ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.